सुंदर आणि अतिशय शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. खरं तर पहिल्यांदाच या भागात आणि अशा निसर्गाच्या देण असलेल्या सडावाघापूर या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलं. आयोजक नौके होते, परंतु बैलगाडी मालकाने चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा फायनल सूर्याच्या साक्षीनं सव्वा पाच वाजता बरोबर संपन्न झाला. आजच्या या मैदानासाठी जवळजवळ तीनशे बैलगाडी मालकाने अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. पालकमंत्री केसरी माननीय शंभूराज देसाई साहेब यांच्या उपस्थितीत सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी निकेतन सेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम नागठाणे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनामकरांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या या ठिकाणी उजवीला पाहिला महेश शिंदे दादा कालगाव शरद झुगे कोली कोपर यांचा या ठिकाणी शंकर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली पक्ष आणि शंकरची गाडी सुंदर गाडी आणि प्रवीण चंद्रेकरांनी ते आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला श्री खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी वाघेरीकरांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जावेद मुल्ला तांबळे तांबळेकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पळली सर्जा सर्जाची गाडी अखून ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अद्विका धीरज पवार मल्हारवे शंभू रायडर वहागाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला पियुष आशिष पाटील टोडरे पनवेल धनेश शेट्टी खेड शिवापूर अमित पाटील सुपणे आणि या ठिकाणी शंभूरावर वाघाव यांची टिटवी पाहिली आणि त्यांच्या उजवीला पाहिला रिया जयेश पाटील सोळापाडा पन्नास पन्नास साहिल विजय पाटील इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका आणि समीर भैया इस्लामपूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली टिटवी आणि पाखऱ्याची गाडी सुंदर गाडी पळली भैयावर बांबोळेकरांनी वाटेगावकरांनी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा पंचम क्रमांकाचा मान पटकावला. पालकमंत्री केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमार जयेश अभि अभिजित भैया पवार तैमान ग्रुप चाकरवाडी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला आई तुळजाभवानी प्रसन्न कुमार जयेश अभिजित भैया पवार फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी तैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जानी बावऱ्याची गाडी सुंदर गाडी आणि चिवळ्यावर माळशिरसकरांनी ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ पावनाई तामणे पाठा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी श्रीनाथ पवनाई प्रसन्न तामकडे पाटण यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी शाळगावकरांची बुलेट पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली शिवानी बुलेटची गाडी सुंदर गाडी आणि विकाटावर कामतीकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
पालकमंत्री केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पित्रीलय पवन यादव येरवळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पितृलय पवन यादव येरवळे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीबच मोठं. सुंदर अशी गाडी पाहिली बत्तीस शिराकरांचा कार कारगिल आणि त्यांच्या जोडला गजा. सुंदर अशी गाडी पाहिली बारीक ड्रायव्हर सोडून कराने त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला शंभू माझ्या प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगी पुणे यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव आणि त्यांच्या तुला या ठिकाणी शिरोडेकरांचा संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी परत एकदा त्यानं सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही आणि थांबणाऱ्यातला मी नाही.
टायगर अभि.
एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहित धुमाळ सुद्धा अजित जगताप कारोंडे आणि अमरचंद जगताप कारोंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला नासा प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव सचिन शेरगणत वरचवले आणि अर्णव साळुंके सुसगाव यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला अजित जगताप करुणे अमर जगताप करुणे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि चिकाची गाडी सुंदर गाडी पडली या ठिकाणी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गरकरांनी ती आजच्या मैदानातील पालकमंत्री केसरी एक नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा या मैदानाचे आयोजक माननीय श्री यशराजदादा देसाई समर्थक एम एस ग्रुप सडावाघापूर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.